नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहेत ना? तर काय झालं आहे, गौरी गणपतीचा सण आहे आणि महिलांचा सण असल्यामुळं कामातच आपण असतोच की हो. त्यामुळं 2 ते 3 दिवस झालं व्हिडिओ तर करायला मला भेटलाच नाही, म्हणून आपली पहिल्याची व्हिडिओ आहेत ना ते तिथं टाकत आहे. तर बऱ्याच खूप 2-3 महिने झालं हा व्हिडिओ करून ठेवला होता, म्हणजे एकादस होती ना तेव्हा वरीचा भात होता. तर म्हटलं एक आता व्हिडिओ नाही तर कुठला टाकायचा, मग हा व्हिडिओ टाकला आहे बरं का मी. तर म्हणजे गौरी गणपतीचा सण आहे ना, अचानकच विठ्ठल रुक्मिणीची कसं काही दाखवा लागलेत, तर पहिल्यांदा सांगून ठेवावं. तर बघा आता इथं तयार करूया आपण वरीचा भात. तर अगदी साधी सिंपल आणि चवीला लागणारा हा भात ना, उपवास करावा तर ह्याच्यासाठी करावा असं म्हटलं तरी सुद्धा चालतं. वरीचा भात खूप छान लागतो आणि पोटसुद्धा लगेच भरलं जातं. तर आता वरीचा भात तयार करण्यासाठी टोप ठेवला आहे. गरम झाला की टोप पहिल्यांदा वरी भाजून घ्यायची आणि एक लगेच भाजली जाते. तर तुम्हाला माहिती आहे का, वरीचा भात हा सोमवारला खात जात खातला खात म्हणजे खाल्ला जात नाही, शनिवारचा सुद्धा खाल्ला जात नाही आमच्याकडं. हा येतो मंगळवारचा ऐन टाईम असेल ना तेव्हा उपवास असला ना खाल्ला तरी चालतो. तर इथं होता आपला एकादस आणि एकादसला सुद्धा वरीचा भात चालतो. तर पहिल्यांदाच भाजून घ्यायचा, थोडा पांढरा झाला आहे बघा भाजल्यानंतर, भाजला की छान असा शिजला जातो. आता त्यामध्येच टोपामध्ये आपण वरी काढून त्यामध्ये ठेवला घालायचं 2 ते 3 चमचे तेल. तेल घातलं की तेल गरम झालं की त्यामध्ये घालायच्या मिरच्या. मिरच्या ही त्या आपल्या आवडीनुसार घालायच्या, तिखट कमी जास्त असं. एक मीडियम साईजचा बटाटा घातला आहे बारीक कट करून आणि हे दोन्हीही साहित्य ते छान असं परतून घ्यायचं. तर गौरी गणपतीला भरपूर अशी मजा आली आहे आणि ह्यामध्येच कामाच्या गडबडीत व्हिडिओ तर करायचे झालेच नाहीत, कारण की खेळ खेळ म्हणा, प्रसाद म्हणा किंवा नैवेद्य म्हणा, देवाचं डेकोरेशन म्हणा, ह्यामध्येच वेळ गेला. त्यामुळं व्हिडिओ तर करायचं झालं नाही. म्हटलं पहिल्याचे तर व्हिडिओ आपण अपलोड करूया, जरासं आपला मोबाईल रिकाम करूया. तर त्यामध्ये घातलं आहे तिखट भरपूर आवडतं आमच्या घरच्यांना, तुम्हाला माहीतच आहे. त्यामध्ये घालायचं लाल काश्मीरची पावडर किंवा बुकणा असतो तो सुद्धा टाकला टाकला जातो. तर घातल्यानंतर पाणी घातलं आहे, मीठ घातलं आहे, शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि छान अशी उकळी मारून घ्यायची. म्हणजे सर्व साहित्य यामध्ये शिजलं जातं, बटाटा वगैरे. उकळी मारली की त्यामध्ये घालायचं आपण वरीचं तांदूळ आहे ते अगोदरच भाजून घेतलं आहे. तर वरीचं तांदूळ पहिल्यांदा कसा कलर असतो, नंतर बघा पांढरा शुभ्र असा झाला आहे. जास्त भाजायची गरज नसते, 2 मिनटं थोडंसं परतून घ्यायचं आणि नंतर मग आपण इथं पाण्यामध्ये घालायचं आहे उकळल्याला. तर खूप छान टेस्ट लागतो. उपवासाला आपण बऱ्यापैकी शाबूची खिचडी, वरीचा भातच खातो. तर भरपूर असे उपवासाचे प्रकार निघाले आहेत, उपवासाचा डोसा, इडल्या, बरेच प्रकार असे. आणि ते तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या sonali kitchenवर नक्की जावा आणि बघा, खूप छान छान असं रेसिपी आहेत उपवासाच्या. आणि 5 ते 10 मिनटं हे पाणी आटलं जातं. 5 मिनटानंतर बघा शिजलं आहे आणि भात शिजल्यानंतर चांगला फुलला जातो. थोडंसं फुलण्यासाठी ताट झाकून असंच ठेवायचं, म्हणजे भात जो फुलला की छान म्हणजे शिजला जातो. तर गॅस बंद करून सुद्धा 2-3 मिनटं आपण झाकून ठेवायचा भात आणि लगेचच खायला घ्यायचा नाही, म्हणजे एकदम घटसर पण होतो आणि सेटसुद्धा होतो. तर बघा झणझणीत वरीचा भात तयार झाला आहे. उपवास होता त्या दिवशी, त्यामुळे देवाची पूजा झालती आणि एकादस होती बरं का. आणि अशाच पद्धतीने माझी व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असेल तर प्लीज आपल्या सोनाली किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला आपल्या ताईला विसरायचं नाही. आंब्याचा सीझन होता तेव्हा आंबे कट करून घेतले, केळी चिप्स आणले होते. तर ते गाणं आहे ना, माझ्या बायकोनं उपवास धरला आणि राजगिऱ्याचा लाडू खाल्ला. भरपूर असे पदार्थ आपण खातो उपवासा दिवशी. असं म्हणजे हा उपवास म्हणजे काय मला कळतच नाही, आपण त्या दिवशी खूप खातो बरं का. आणि हे बघा, इथं घेतला एक वरीचा भात घेतला आहे, केळी चिप्स आहे आणि हे राजगिऱ्याचा लाडू, आपण आत्ताच गाणं म्हणलं ते. आणि गंमत आहे या उपवासाची. आणि हे आपला आंबा आणि हे नैवेद्याचं ताट आपल्या दाखवलं होतं त्या दिवशी बी. आणि नैवेद्यासाठी हे पाणी आणि बघा मस्त असं हे झालं आहे आपलं उपवासाचं ताट. छान असं नाही, असे पदार्थ असले उपवास कुणाला करू वाटणार नाही हो. आणि खाऊन बघता म्हणायचं भारीच की हो.